नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. घटस्थापना दोन हजार पंचवीस. घट बसल्यावर देवपूजा का करायची नसते? देवीच्या अदृश्य ऊर्जाशक्तीचा अपमान होतो, देवदोष निर्माण होतो. एक. घटस्थापना केल्यावर देवपूजा का करू नये? देवदोष निर्माण होतो. नवरात्रीचे व्रत निष्फळ ठरते या एका चुकीने. आज आपण एका महत्त्वाच्या आणि रहस्यमय विषयावर चर्चा करणार आहोत. विषय आहे घटस्थापनेच्या काळात घट बसल्यावर देवपूजा का करायची नसते? दरवर्षी आपण मोठ्या भक्तिभावाने नवरात्री साजरी करतो. घराघरात देवीची स्थापना केली जाते. पण कधी लक्ष दिले का की नवरात्रीच्या दिवसात घट बसल्यावर इतर देवांची पूजा करणे थांबवले जाते? का बरं असं होतं? यामागे काही धार्मिक कारण आहे का, किंवा हा फक्त अंधश्रद्धेचा भाग आहे की यात लपलेलं आहे एक गूढ आध्यात्मिक रहस्य? याचं उत्तर आज आपण शोधणार आहोत. हा विषय फक्त धार्मिकच नाही तर आपल्या ऊर्जेच्या जगाशी जोडलेला आहे. देवीची आराधना, घटस्थापनेचं तत्वज्ञान आणि नवरात्राचा कालखंड हे सर्व अतिशय गहन आणि शक्तिशाली आहे. घटस्थापना म्हणजे काय? नवरात्रीची सुरुवात घटस्थापनेपासून होते. घट म्हणजे काय? ते फक्त एक कलश नाही तर तो देवीचं आसन आहे. घटामध्ये भरलेलं पाणी हे समुद्राचे प्रतीक मानलं जातं. त्यावर ठेवलेला नारळ म्हणजे जीवनाचा उगम, मातीमध्ये पेरलेले अंकुर म्हणजे सृष्टीची वाढ आणि हा घट म्हणजे मातृशक्तीचं जिवंत रूप. घट बसवल्यानंतर देवी स्वतः त्या घटामध्ये आवाहन करून विराजमान होते असा शास्त्रज्ञांचा उल्लेख आहे. घट बसवल्यानंतर घरातील वातावरण घट घट बसवल्यानंतर घरातील ऊर्जा पूर्णपणे बदलते. नवरात्री म्हणजे शक्तीची उपासना. घर देवीच्या शक्तीचं केंद्र बनतं. वातावरणात एक सूक्ष्म तेज पसरतं. घरातील प्रत्येक कोपरा सकारात्मक ऊर्जेने झगमगतो. यावेळी घट बसवलेले घर म्हणजे एक प्रकारे देवीचं मंदिर होतं. जिथे देवीचा वास असतो तिथे दुसऱ्या देवतेची स्वतंत्र पूजा करणे योग्य मानले जात नाही. घट बसवल्यानंतर देवपूजा का करू नये हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. यामागे अनेक कारणं सांगितले आहेत. देवीची ऊर्जा घटामध्ये स्थिर असते. त्या काळात देवीचं पूजन हा एकमेव केंद्रबिंदू असतो. इतर देवांची पूजा केल्यास ऊर्जा विखुरते. घट म्हणजे अखंड दीप. जसं अखंड दिवा चालू असतो तसा घटामध्ये देवीचा अखंड वास असतो. इतर पूजा केल्यास या अखंडतेला बाधा येते.
देवीला पहिला मान. नवरात्रीत देवी हीच आद्य शक्ती मानली जाते, त्यामुळे इतर देवांचा पूजन नंतरच. सूक्ष्म लहरींचा परिणाम. घरात देवीची स्पंदने स्थिरावतात. इतर पूजनामुळे लहरींमध्ये अस्थिरता निर्माण होऊ शकते. देवी भागवत पुराणात घटस्थापनेचं वर्णन. मार्कंडेय पुराणातील कथा. दुर्गा सप्तशतीतील नवरात्रीचा उगम. ऋषींनी सांगितलेले नियम. घट बसवल्यावर केवळ देवीची उपासना करावी. कथांमध्ये असं सांगितलं की जे लोक घट बसवल्यानंतर इतर देवता पूजतात त्यांना पूर्ण फल मिळत नाही. घटस्थापनेदरम्यान काय करावे? दररोज देवीची पूजा, आरती, जप, नऊ दिवस उपवास किंवा सात्विक आहार. देवीच्या वेगवेगळ्या रूपांची उपासना. घरातील इतर देवतांना फक्त मनाने नमस्कार, पण औपचारिक पूजा नाही. जर कोणी चुकून पूजा केली तर परिणाम: पूजा निष्फळ होण्याची शक्यता, घरात अडथळे, मतभेद, तणाव वाढतो. काही ठिकाणी तर असं मानतात की देवी नाराज होऊन इच्छित फल देत नाही. नवरात्राचा काळ हा केवळ उत्सव नाही, हा काळ आहे ऊर्जा जागृतीचा. देवी ही शक्ती स्वरूप आहे. घट म्हणजे ऊर्जा केंद्र आहे. घरात एक आभामंडळ तयार होतं. त्या मंडळामध्ये इतर देवतांची पूजा मिसळल्यास ऊर्जेचं संतुलन बिघडतं. परंपरा काही कारणाने बनवल्या आहेत. घटस्थापनेनंतर इतर देव देवांची पूजा का करू नये हे आता आपल्याला स्पष्ट झालं असेल, कारण घट म्हणजे देवीचं आसन. नवरात्रीत देवीचं वर्चस्व मान्य करून केवळ तिचीच उपासना करायची असते. असं केल्याने देवी प्रसन्न होऊन घरात सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य प्रदान करते. म्हणूनच आपण सर्वांनी ही परंपरा काटेकोर पाळावी आणि इतरांनाही सांगावी. घटस्थापनेनंतर देवीची ऊर्जा एकाग्र राहावी म्हणून इतर देवपूजा निषिद्ध. आध्यात्मिक कारण. घट म्हणजे देवीचा ऊर्जा आसन. घट बसवल्यानंतर घट बसवल्यावर घरात देवीची सूक्ष्म स्पंदने स्थिरावतात. जर आपण त्याच वेळी इतर देवता पूजल्या तर त्या ऊर्जेचं केंद्र विखुरतं. जसं एखाद्या आरशावर प्रकाश टाकला तर तो एका ठिकाणी एकाग्र झाला की तेजस्वी किरण होतो, पण वेगवेगळ्या दिशांना वळवल्यावर त्याची तीव्रता कमी होते. तसंच देवीची ऊर्जा देखील. पौराणिक आधार. देवी भागवत पुराणात म्हटलंय, नवरात्र काले देवी स्थिरा भवती कलशे अन्य देवपूजनेन तस्या प्रसादो न लभते. नवरात्राच्या काळात देवी घटामध्ये स्थिर होते. इतर देवांची पूजा केल्यास तिचा पूर्ण प्रसाद मिळत नाही.
नवरात्रीत देवीला पहिला मान, कारण तीच आद्य शक्ती आहे. आध्यात्मिक कारण, नवरात्र हा शक्तीचा उत्सव आहे. या काळात सृष्टीचं संचालन करणारी आद्यशक्ती म्हणजेच महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली यांची उपासना केली जाते. त्यामुळे इतर देवतांचा मान या नऊ दिवसांमध्ये स्वतः देवीच घेत असते. पौराणिक आधार, मार्कंडेय पुराणातील दुर्गा सप्तशतीमध्ये देवांनी म्हटले आहे, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राण्यांमध्ये शक्तीच्या रूपाने आहे तिला शतशः नमस्कार. म्हणजेच नवरात्र काळात सर्व देवता स्वतःही शक्तीची आराधना करतात. म्हणून भक्तांनीही फक्त देवीच पूजावी. इतर देवांची पूजा केल्यास ऊर्जेचे संतुलन बिघडते. आध्यात्मिक कारण, घटस्थापनेनंतर घरात एक ऊर्जा मंडळ तयार होतं. या मंडळामध्ये देवीची देवी आभा नऊ दिवस स्थिर राहते. जर आपण इतर देवांना पूजलं, त्यांचे मंत्र केले तर या मंडळात वेगळ्या प्रकारच्या लहरी येतात आणि संतुलन बिघडते. त्यामुळे परिणाम अपेक्षेप्रमाणे मिळत नाहीत. पौराणिक रहस्य कथा सांगता येईल. एका काळी एका राजाने घट बसवल्यावर चुकून शिवपूजा केली, पण त्याला यश न मिळालं. नंतर ऋषींनी सांगितलं, नवरात्र काळात सर्व देवता स्वतःही देवीची पूजा करतात, तेव्हा इतरांची पूजा केली तर देवता कृपा करत नाही. अशा गोष्टी करू नये. घटस्थापनेनंतर इतर देवता पूजन टाळावे. घटाच्या जवळ मांस, मद्य किंवा कांदा लसूण शिजवू नका. घटाजवळ काळे कपडे घालून पूजा करू नका. नवरात्रात घटाच्या खोलीत झोपू नका. धन्यवाद.